केरळमधील भाजप नेते प्रिंटू महादेव यांनी टीव्ही डिबेटमध्ये राहुल गांधींना छातीला गोळी मारली जाईल अशी जीवे मारण्याची धमकी दिल्याने देशभरात खळबळ उडाली आहे. या घटनेचा तीव्र निषेध करत सोलापुरातील काँग्रेस कार्यकर्त्यांनी रस्त्यावर उतरून घोषणाबाजी केली आहे. राहुल गांधींना धमकी देणाऱ्यांना शिक्षा होईल, भाजप नेत्यावर कारवाई करा अशा घोषणा देत कार्यकर्त्यांनी भाजप विरोधात रोष व्यक्त केला आहे.
प्रदेश काँग्रेसच्या मार्गदर्शनाखाली व आमचे खासदार प्रणिती यांच्या मार्गदर्शनाखाली हे आंदोलन होत आहे. केरळचे भारतीय जनता पार्टीचे नेते प्रद्योत पेंट्रोल महादेव हे खुलेआम राहुलजी गांधी यांना सांगतात की आम्ही छातीमध्ये गोळ्या घालूयात. जे विचाराची लढाई हे लोक देऊ शकत नाहीत. राहुलजी गांधी ज्याप्रमाणे हे देशामध्ये लढतायत, मग वोट चोरी असेल, युवकांच्या हाताला काम देणार म्हणजे न देणार असेल, भारतीय जनता पार्टीचे पोलखोल राहुलजी गांधी करत असल्यामुळं कदाचित त्यांच्या भारतीय जनता पार्टीच्या पायाखालची वाळू घसरत आहे. म्हणून काल केरळमधील एक भुक्कड चोर नेता राहुलजी गांधी यांना धमकी देत आहेत की तुम्हाला छातीमध्ये गोळ्या घालून. ही नथुराम गोडसेंची अवलाद आहे. हे विचाराची लढाई करू शकत नाहीत. ज्याप्रमाणे राहुलजी गांधी विचाराची लढाई लढतात, तुमचे नेते त्या ठिकाणी सभागृहामध्ये येत नाहीत, सभागृहामध्ये तोंड लपून बसतात. राहुलजी गांधींनी अनेक प्रश्न सभागृहामध्ये उपस्थित केले, ह्या भारतीय जनता पार्टीच्या मध्ये दम नाही. म्हणून काल केरळमध्ये बुट्टाचोर नेता राहुलजी गांधींना धमका देतो, पण राहुलजी गांधी हे नाही डरेंगे. आज अख्खा देश त्यांच्या मागं आहे.
आपल्या देशाचे नेते सन्माननीय राहुलजी गांधी यांना केरळच्या एका पक्षाच्या कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी अपशब्द वापरून सन्माननीय राहुलजी गांधी यांना जीवे मारण्याची धमकी दिली, गोळी घालण्याची धमकी दिली. ही विचारांची लढाई आहे. काँग्रेस पक्षाची आणि इतर पक्ष जे आहेत ते विचारांची लढाई आहे. विचारांची लढाईमध्ये विचारच पाहिजे. अशी धमकी जे देतात त्यांना आम्ही घाबरत नाही, काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता घाबरत नाही, कारण काँग्रेस पक्षाला इतिहास आहे त्याग आणि बलिदानाचा. त्यामुळे अशा धमकीला आम्ही घाबरणार नाही. आणि त्यांनी जे वक्तव्य केलेलं आहे त्या वक्तव्याचा मी काँग्रेस पक्षाचा जिल्हा काँग्रेसतर्फे आणि शहर काँग्रेसतर्फे आम्ही सगळ्यांनी मिळून निषेध करीत आहोत. आणि अशा वक्तव्य करणाऱ्या व्यक्तीला प्रशासनाने ताबडतोब त्यांच्यावर कारवाई करावी आणि त्यांना अटक करावी अशी मागणी आज आम्ही करत आहोत.